Uddhav Thackeray पहिले चिडवायचे की तुम्हाला Delhi दरबारी जाऊन निर्णय करावे लागतात. आज त्यांच्यावर ही परिस्थिती आली आहे. तीन दिवस ते Delhi मध्ये आहेत, त्यांना Delhi मध्ये जावं लागतंय, अपॉइंटमेंट घेऊन मुख्यमंत्री पदासाठी याचना करावी लागते, तरी इतर दोन मित्र हे सांगायला तयार नाहीत. तेच मुख्यमंत्री असेल आणि त्यांच्याबद्दल मला सहानुभूती वाटते असं मुनगंटीवार म्हणाले. आमच्यासोबत असताना खिशात राजीनामा घेऊन धमकी द्यायचे, मात्र ही धमकी आता दिली तर त्यांच्या खिशातले राजीनामे बाहेर काढतील हे सांगता येत नाही आणि आज वणवण भटकावं लागतंय. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब Thackeray यांच्या वैचारिक अध्यायाचा चिंताजनक हा Delhi चा प्रवास आहे असं मुनगंटीवार यांनी म्हटलंय.
shiv sena चे नेते उद्धवजी हे इतरांना चिडवायचे की तुम्हाला Delhi दरबारी जाऊन तुम्हाला निर्णय करावे लागतात, पण कालाय तस्मै नमः, आज त्यांच्यावर ही परिस्थिती आली की तीन दिवस जावं लागतं, अपॉइंटमेंट घ्यावी लागते, आपलं मुख्यमंत्री पद मिळावं म्हणून याचना करावी लागते आणि तरीही दोन्हीही मित्रपक्ष स्पष्टपणे हे सांगायला तयारच नाही की तुम्ही मुख्यमंत्री पदावर आरूढ होऊ शकता. ही खरं तर एक्स मित्र म्हणून, माजी मित्र म्हणून त्यांच्याबद्दल एक सहानुभूती वाटते की आमच्यासोबत होते तेव्हा तुम्हाला खिशात राजीनामे घेऊन धमकी देता येत होती, पण आता मात्र ही धमकी जाऊन तिथं दिली तर ते तुमच्या खिशातले राजीनामे काढून कधी तुम्हाला बाहेर काढतील हे सांगता येत नाही.
Zee twenty-four taas.